हिरड्याला नुकसान भरपाई मिळावी म्हणून येत्या 15 फेब्रुवारीपासून मंचर प्रांत कार्यालय येथे बेमुदत उपोषण सुरू आहे. या उपोषणात डॉक्टर अमोल वाघमारे, भीमाबाई लोहकरे, कमलताई बांबळे, रोशन पेकारी, नारायण वायाळ हे सहभागी झालेत. या उपोषणाची दखल घेत काल शिवजयंती महोत्सव जुन्नर येथे राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी हिरडा नुकसान भरपाई देण्याचं मान्य केलंय. पण मंत्रिमंडळात निर्णय झाल्याशिवाय हे उपोषण स्थगित केलं जाणार नाही असं आंदोलक डॉक्टर अमोल वाघमारे यांनी घोषित केलंय. मंत्रिमंडळाची लवकर बैठक व्हावी आणि बैठकीत हा विषय मार्गी लागावा म्हणून आज तळेघर येथे शेकडो हिरडा उत्पादक शेतकऱ्यांनी एकत्र येत जोरदार निदर्शनं केली आहेत. यावेळी किसान सभेचे जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट नाथा शिंगाडे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य विजय आढारी, तिरपाडचे सरपंच सोमा दाते, राजपूर सरपंच चंद्रकांत लोहकरे, चिखलीचे सरपंच जयराम जोशी, कोंढवळचे सरपंच दीपक चिमटे, तळेघरचे सरपंच कविता इष्टे, शांताराम लोहकरे, चेअरमन पतसंस्था तळेघर, भाऊ वायाळ उपसरपंच, किसन लोहकरे उपसरपंच, आदिवासी सोसायटीचे संचालक अशोक जोशी, फलोदे गावचे सरपंच नामदेव मेमाणे, तसंच किसान सभेचे आंबेगाव तालुका सचिव रामदास लोहकरे, माजी अध्यक्ष कृष्णा वडेकर हे उपस्थित होते. आणि उपस्थित सर्वांनी या लढ्यात आम्ही सहभागी आहोत यावेळी घोषित केलंय.
गेला किमान 4.5 वर्ष त्यासाठी किसान सभेला भांडावं लागलं. 2020 पासून आम्ही ती प्रोसेस समजून घेतली की पंचनामे केले गेले पण त्याच्या याद्या कुठे गेल्या. आम्हाला दोन आंदोलनं करावी लागली. एक उपायुक्त कार्यालय पुणे या ठिकाणी आंदोलन करावं लागलं, त्यानंतर माहितीचा अधिकार वापरावा लागला आणि त्या याद्या काढाव्या लागल्या. आमदार साहेब विसरले असतील पंचनामे केलेले, परंतु संघटना विसरली नाही, त्याचा बारकाईने पाठपुरावा केला आणि म्हणून नंतर आपण आंदोलन उभी केली. अनेक आंदोलन झाली, जवळजवळ 9 ते 10 आंदोलन आपण केल्यानंतर मग आपल्या लक्षात आलं की हा प्रश्न मदत पुनर्वसन विभागाच्या निगडीत आहे. आपण दोन वेळा मंत्रालयामध्ये बैठका पण केल्या, लेखी आश्वासनं पण दिली गेली, परंतु ह्या शासनाने पाळली नाहीये. म्हणून आपण एक शेवटचा मार्ग निवडला, तो म्हणजे आमरण उपोषणाचा. आणि मला वाटतं ते आमरण उपोषण अजूनही सुरू आहे. जरी मुख्यमंत्री शनिवारी सांगितलं का हिरड्याची नुकसान भरपाई 100% मिळेल, पण आपला या राजकीय लोकांवरती अजिबात विश्वास नाहीये, कारण या लोकांनी लेखी आश्वासन देऊन सुद्धा आपल्याला फसवलेले. मला वाटतं नुकसान भरपाई मिळणार आहे, पण ते जोपर्यंत याचा निर्णय निघत नाही, जोपर्यंत कागदावरती येत नाही, तोपर्यंत आपल्या हिरड्याची नुकसान भरपाई मिळणार नाही. त्यामुळेच आपल्या किसान सभेचे कार्यकर्ते अजूनही.
Nandu Borhade, Star Maharashtra news, Ambegaon.